तर मित्रांनो, आज आपण जी के एनर्जीचा पाच एच पीचा solar pump बघणार आहोत. त्यात तीस मीटरचा हेड आहे, तर तो किती पाणी मारतो हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही जी के एनर्जीची पाच एच पीची मोटर आणि हेडपंप आहे. आता हे फिटिंग केलेलं आहे, पूर्ण स्टील बॉडी मटेरियल आहे, त्यामुळे गाजण्याचा याच्यात काही होत नाही. आतमध्ये त्याला लोखंडाची जाळी दिली आहे, त्यामुळे ते खडे वगैरे किंवा घाण वगैरे आत खेचत नाही. नट वगैरे एकदम टाईट केलेले आहेत, जॉईन वगैरे पण झालेला आहे. तर आता हे आपण विहिरीत सोडून बघणार आहोत किती पाणी मारते किती नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याला तीन स्क्रू मारले आहेत, मोटर एकदम फिटिंग राहावं त्यामुळे. आणि हा वरचा निप्पल आहे, आपण जो पाईपात बसवणार आहे. तर चला याचं पाणी बघूया. तर तुम्ही बघू शकता पाच एच पी तीस मीटर हेड पंपने एवढं पाणी मारलं आहे आणि मोटर साठ फुटावरती सोडलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हे स्ट्रक्चर आहे पाच एच पी सोलर पंपाचं आणि हा प्रेशर आहे पाण्याचा. आणि पाईपाची साईज सव्वा दोन इंच आहे. तर तुम्ही पाण्याचा प्रेशर बघू शकता. जी के एनर्जी पाच एच पी solar pump Pani pressure. आणि प्रत्येकी पॅनल पाचशे पन्नास वॅटचा आहेत, त्यामुळे पॅनलचा पॉवर जास्त आहे. आणि मोबाईलवर पण ऑपरेट होते, मोबाईलवरती पण चालू बंद होते मोटर पंप. जी के एनर्जीचा कंट्रोल बॉक्स लावलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.